आज या ठिकाणी काल माझ्या शुभविवाहानिमित्त माझे सर्व मार्गदर्शक ज्येष्ठ वडीलधाऱ्या माणसांनी जैन फाउंडेशनचे शिवाजी पालवे साहेब यांनी एक अनोखी भेट म्हणून आज पर्यावरणाला फायदा म्हणून या ठिकाणी आज पर्यावरण संरक्षण म्हणून वृक्षारोपण करत आहोत की आज सर्व ज्येष्ठांनी जे काही केलंय, जे आम्हाला शिकवलं किंवा जे आम्हाला सांगितलं, जे मार्गदर्शन केलंय तेच यापुढेही असंच बाकीचे प्रदूषण टाळून यापुढे वृक्षारोपण करून किंवा प्रदूषणाची हानी होणार नाही याची काळजी घेऊन, तर त्या या अनोख्या भेटीनिमित्त मी त्यांचे खरंच मनापासून आभार आणि असंच कायम पर्यावरणाचं त्यांनी संरक्षण करावं ही त्यांना विनंती. सर्वांचे आभार.
मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये काम करत असल्याने मलाही असं वाटलं मनापासून की माझ्या घरच्यांनी ही सुरुवात कुठेतरी केली पाहिजे आणि मी माझ्या घरच्यांपासूनच पहिली सुरुवात त्यांना सांगितलं की नवीन संकल्पना सुरुवात कर. मी माझ्यापासून एक निर्णय घेतला की मीही एक झाड लावीन आणि त्यांच्या आयुष्यात पुढे येणाऱ्या नवीन पिढीला काहीतरी आदर्श घालून देईन. म्हणून मी आज ह्यांना सगळ्यांना सांगितलं आणि या सरांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे त्यांनी काल फटाकडे वगैरे सगळं न वाजवता जो काही संकल्प केलाय आणि पर्यावरणाला जो हातभार लागणार आहे तो सगळ्यांनी घ्यावा. त्यामुळे त्यासाठीच पालवे सरांचे पण मी आभार मानते की त्यांनी या संकल्पनेला मदत केली आणि त्यांनी एवढं मार्गदर्शन पर्यावरणाला करतायत. हे आमच्यासाठीही खूप चांगली बाब आहे की कोणीतरी सामान्य माणसंही यात हातभार लावतायत, जेणेकरून बाकीच्या लोकांना काहीतरी नवीन शिकण्यासाठी मिळतंय की आपण काय करायला पाहिजे नवीन. आणि हे पाऊस वगैरे सगळं अवकाळी येते आणि पर्यावरणामुळे जे हानी होते, शेताचं नुकसान होतंय, त्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. ही संकल्पना आपल्यापासून सुरुवात करते. हे मलाही फार आवडलं की माझ्या भावाने आज लग्नानंतर काहीतरी नवीन सुरुवात केली आहे, त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते.
आज अहिल्यानगर शहरातील सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे आदरणीय संजयजी आव्हाड साहेब यांच्या चिरंजीव वैभव आणि चिसौका निकिता यांचा काल शुभविवाह झालेला आहे. आणि शुभविवाह झाल्यानंतर की आपण सामाजिक उपक्रम काहीतरी घेतला पाहिजे. सामान्य जीवनामध्ये आपण जगत असताना कशामुळं आपलं जीवन आहे हा माणूस विसरून जातो. आणि आज या ठिकाणी या ताईंनी या ठिकाणी सांगितलं की पर्यावरणाचं संतुलन जे काय बिघडतंय, अवकाळी पाऊस येतोय, शेतीचं नुकसान होतंय, या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर खऱ्या अर्थानं आपण झाडं लावली पाहिजेत. जर आपण झाडं लावली आणि सजीव सृष्टी जर आपण खऱ्या अर्थानं जीवन ठेवली तर मला असं वाटतंय अवकाळी पाऊस येणार नाही, शांत प्रकारचा पाऊस येऊ शकतो आणि आपला बळीराजा सुखी राहू शकतो. म्हणून आज आव्हाड पाटील परिवार आणि बडे पाटील परिवाराच्या माध्यमातून आज या ठिकाणी 11 झाडांचं वृक्षारोपण आपण अहिल्यानगरमधील निर्मलनगर भागामध्ये या ठिकाणी घेत आहोत की भविष्यामध्ये यांच्या हातातनं जे एक चांगलं कार्य त्यांना त्या ठिकाणी मिळावं. आणि आज खूप मोठ्या प्रमाणात शुभविवाह होत आहेत. ह्या प्रत्येक नवरदेव आणि नवरीला कुठंतरी त्या परिवाराला कुठंतरी प्रेरणा मिळावी की आपणही 2 झाडं लावूयात, आपणही झाडं वाढवूयात. आज खरंच जर पाहिलं तर या ठिकाणी आपण आंब्याचं झाड असेल, आवळ्याचं झाड आणि लिंबाचे झाड अशा प्रकारची झाडं लावतो. येणाऱ्या काळामध्ये ही फळं ज्या पद्धतीनं बडे पाटलांची कन्या या ठिकाणी वैभवच्या परिवारामध्ये सहभागी झालेले आहेत, या परिवाराचं निश्चित वैभवही त्या ठिकाणी वाढलं आहे. आणि या वैभवामध्ये जी भर पडती, या आंब्याची झाडं असतील किंवा आवळ्याची झाडं असतील, भविष्यात या जोडप्याच्या माध्यमातून या ठिकाणी गोड फळं या परिवाराला खायला नक्कीच मिळतील. मी अशीच प्रेरणा इतरही ज्यांचे नवीन लग्न होत आहेत अशी सर्वांनी घ्यावी अशी मी जैन फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं या ठिकाणी मी विनंती करेल. आणि या नववधूवराचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदमय, आरोग्यमय असं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद. झाडे जगवा, झाडे लगवा, जय किसान, जय किसान, जय किसान.